जय हिंद मित्रांनो. अनेक विद्यार्थी सारखे प्रश्न विचारत असतात की ग्राउंड कधी सुरू होईल, मैदानी चाचणीला सुरुवात कधी होईल. आज तुम्हाला मैदानी चाचणीला सुरुवात कधी होईल, का होईल, कसं होईल याबद्दल जे खरं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर एसीबीसीचा मुद्दा पण मी घेणार आहे. पहा मित्रांनो, पहिली गोष्ट, ग्राउंड कधी होईल हे तुम्हाला कोणीच सांगू शकत नाही, कोणीच. आणि जर तो सांगत असेल या तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे, तो सबसे चुकीची माहिती सांगणार सांगत आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ग्राउंड कधी सुरू होईल जोपर्यंत सरकार कडून आदेश येत नाही आणि जोपर्यंत सगळ्या गोष्टींचं नियोजन होत नाही तोपर्यंत ग्राउंडला सुरुवातच होणार नाही. आता कोण म्हणते वीस मे ला, कोण म्हणते वीस मे नंतर तारीख समजेल, जून मध्ये तारीख समजेल. मी सुद्धा तुम्हाला बोललो होतो की बाबा जोपर्यंत लोकसभेचा इलेक्शन संपणार नाही तोपर्यंत ग्राउंडचा विषयच येत नाही. मित्रांनो, या पोलीस भरती जरी सतरा हजार पदांची असली तर त्यामध्ये अडथळे सुद्धा भरपूर आहेत. आता अचानकच सरकारने निर्णय घेतला आहे तो एसीबीसीचा मुद्दा. जेवढे पण मराठा आरक्षणवाले मुलं होते, मराठावाले समाजाचे मुलं होते, त्यांचं ईडब्ल्यू एस बंद करून त्यांना एसीबीसी मधून दहा टक्के आरक्षण देण्याची तरतूद केली. पण जवळपास साठ सत्तर टक्के मुलं असे आहेत एसीबीसीचे की त्यांना अजून सर्टिफिकेट मिळालेलंच नाहीये आणि त्यांनी फॉर्मची डेट सुद्धा संपली, त्यांनी फॉर्मच भरलेला नाहीये. मग हा मुद्दा सर्वात इम्पॉर्टंट आहे. जोपर्यंत हा मुद्दा क्लिअर होणार नाही तोपर्यंत पोलीस भरतीला सुरुवात होणार नाही. तरी सुद्धा मुलं प्रश्न विचारतात, सर किती दिवस लागेल, अजून आमच्या हातामध्ये किती महिने लागेल. अरे तुम्हाला जेवढे दिवस भेटले, जेवढे महिने भेटतात तेवढं तुम्ही फक्त मेहनतीवरती भर द्या. लक्षात ठेवा, जेवढी भरती लांब हो जाणार तेवढं कॉम्पिटिशन जास्त वाढत जाणार. तुम्ही आरा तुम्ही म्हणता मला वाटतं की आता मी फॉर्म भरून झालो लगेच पोलीस भरती होऊन जायला पाहिजे आणि मी लगेच पोलीस होऊन जायला पाहिजे. अरे चुकीचं आहे. पोलीसमध्ये उठले उठल्या लगेच झोपेतून उठून कोणी पोलीस होत नाही. जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर त्याच्यासाठी संयम ठेवावा लागतो, वाट बघावी लागते रे. अरे माणूस अक्षरशः किदरून जातो, एवढी त्याला वाट बघावी लागते. कधी कधी असं वाटतं सगळं सोडून द्यावं कुठेतरी काम करावं, पण काय करणार, सुटत नाही, असं सुद्धा होऊन जातं. म्हणून पोलीसमध्ये लागणं म्हणजे काय येड्या गबाळ्याचं काम नाहीये आणि सोपं पण नाहीये. त्याच्यासाठी सातत्य, भले ते एक वर्ष असू द्या, दोन वर्ष असू द्या, किती दिवस असू द्या, सातत्य, संयम आणि पेशन्स पूर्णपणे ठेवावं लागतं. यामध्ये काय कुठं कधी निर्णय होईल गव्हर्नमेंटचा काहीच भरोसा नाहीये. त्यामुळे मित्रांनो फक्त एकच सांगेल, संयम ठेवा. ग्राउंडची डेटची अजून तरी काहीच अपडेट आलेली नाहीये आणि काही येणार पण नाहीये. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल ना या तारखेपासून हॉल तिकीट भेटणार आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी होणार नाही, लोकसभेचं इलेक्शन संपणार नाही, तोपर्यंत तुम्ही विषय सोडून द्या.
तेव्हापर्यंत तुमच्याकडे एकच काम आहे, प्रॅक्टिस करणं आणि अभ्यास करणं, बाकी काहीच नाही. आणि बाकी कोण पण तुम्हाला काय सांगत असेल ना, बिलकुल लक्ष द्यायचं नाहीये. अभ्यासाकडे लक्ष द्या, प्रॅक्टिसकडे लक्ष द्या. आणि काही काही मुलं शहाणे आहेत ना, ते कमेंट करतात की सर तुम्हाला कसं माहिती, तुम्ही महासंचालक आहे का, हे का ते का. अबे तुला काय करायचंय, कोण काय सांगतंय ते, तू तुझं बघ ना, तू तुझी प्रॅक्टिस बघ, तू तुझा अभ्यास बघ. आणि तुला आपले भरपूर लोक आहेत जे सारखे मला प्रश्न विचारत असतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असतो, जेणेकरून बाबा त्यांना माहिती खरोखर त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि तुला इच्छा नसेल तर तू का कशाला बघतो, जा ना तुझा तुझा अभ्यास कर, तुझं तुझं प्रॅक्टिस कर, पोलीस हो. तू एवढं शहाणा आहे, तुला सगळं माहिती आहे, तर तुला कोणाची व्हिडिओ बघायची गरजच नाही. ज्याला जे नवीन नवीन या क्षेत्रामध्ये येतात, ज्याला ज्याला नॉलेज नसतो त्यांना त्यांच्यासाठी असतात. त्यामुळे शहाणपणा नको करू, गपचूप आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे. बाकी मित्रांनो, तुम्हाला ग्राउंड मध्ये हीच खरी गोष्ट आहे. आणि वयाबद्दल सुद्धा तुम्हाला तेच सांगतोय मी, जोपर्यंत यांचा फायनल निकाल लागत नाही तोपर्यंत मैदानी चाचणीचं काहीही येणार नाही. अजून तरी काही अपडेट आलेली नाही. आणि जर जोपर्यंत एसीबीसी आणि वयवाढीचा मुद्दा सुटत नाही आणि इलेक्शनचा विषय मिटत नाही तोपर्यंत ग्राउंडला सुरुवात होणार नाही. तोपर्यंत तुम्हाला संयम ठेवावाच लागणार आहे आणि प्रॅक्टिसकडे जोर द्यावा लागणार आहे. मी एवढंच सांगेल. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.